माय बाबो, आजच्या कीर्तन सेवेसाठी निवडलेला अभंग वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. विठाला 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 विठाल विठाला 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 हो. बोला पुंडलिक दे हरी विठ्ठल. माय बापू, ज्या वयात खायचे दही दूध तूप भाकर, त्या वयात मॅगी खाऊन देतात लेकर लेकर. म्हणून म्हणतो, चिक्की मॅगी कुरकुर खाऊ नको बाळा, झाला रे घोटाळा, झाला रे घोटाळा, झाला रे घोटाळा, झाला रे घोटाळा. चिक्कीत निघाल्या तारा, मॅगीत केमिकलचा मारा, इवल्या उल्या पोरांचे वाजलेत बारा, इवल्या उल्या पोरांचे वाजलेत बारा. बंद पॉकेटमधलं अन्न लेकरांना खायला देऊन त्यांचे जीवन धोक्यात आणू नका. त्यांना खायला फळ द्या, थोडंसं बळ द्या, चिकू द्या, ॲपल द्या. नाहीच खाल्ला ॲपल तर फेकून मारा चप्पल. म्हणून म्हणतो, खाऊ नका चिक्की कुरकुरे मॅगी, नाहीतर नाहीतर.
पुढचं म्हण बाळा, नेक्स्ट म्हण. हं.
मंडळी, आपल्याला झाड फुल देतं, फळ देतं, लाकूड देतं, तर एवढंच काय, जगण्यासाठी श्वास देतं. व्हॉट्सअप, मोबाईल, टी व्ही, सुख समाधान हे नंतर, पहिला आपला जीव वाचला पाहिजे. म्हणून झाडे जगली पाहिजे. म्हणून म्हणतो, मानवा एक तरी झाड लाव तू आणि भिजव तुझा गाव तू. साधू संतांनी सुद्धा विठ्ठलाचे रूप झाडाझुडपांमध्ये पाहिलेले आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. विठ्ठल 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 विठ्ठल. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
ला पुंडलिक.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
खूप छान, खूप छान.